नमस्कार. परमपूज्य सौ शकुंतलाताई आकटे यांच्या अक्षरसंचित ह्या संचातील पुढील पुस्तक ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था हे आहे. सद्गुरू श्री संत एकनाथ महाराजांचा हा अभंग असून ह्या अभंगाचे रसाळ व मार्मिक विवेचन ह्या पुस्तकात दिले आहे. श्री संत एकनाथ महाराजांसारख्या प्रगाढ सद्गुरू भक्तांच्या मुखातून प्रकटलेले अभंग वाङ्मय म्हणजे अमृताची ब्रह्मानंदाची सुरसरिताच आहे. ह्यात डुंबावे तेवढे थोडेच आहे. हा अभंग आपणाला श्री सद्गुरु तत्वाचे महात्म्य, त्यांचे कार्य, त्यांचे सामर्थ्य याचे मार्मिक विवरण देतो असे पुस्तकाच्या सुरुवातीस दिले आहे. श्री संत एकनाथ महाराजांना सद्गुरु प्राप्ती कशी झाली याची कथा आली आहे. त्यांचे सद्गुरू श्री जनार्दन स्वामी यांची माहिती पण दिली आहे. त्यानंतर सद्गुरू श्री संत एकनाथ महाराजांनी गुरुसेवा कशी घडली याचे सुंदर वर्णन अभंगातून केले आहे. श्री संत एकनाथ महाराज म्हणतात, सद्गुरु तत्व हे ओंकार स्वरूप म्हणजे गणेश रूपच आहे, कारण श्री गणेश हे ज्ञानाचे, विद्येचे अधिष्ठाते आहेत. पुढे सद्गुरू सौताई ओंकाराचे औचित्य व गुरु शब्दाचा अर्थ समजावतात. श्री सद्गुरूंचे सामर्थ्य वर्णन करताना सद्गुरू हे अनाथांचे नाथ कसे असतात व त्याबद्दलची एक कथा सांगतात. पुढे नाथ शब्दाचा गूढार्थ व त्याचे अनेक अर्थ सांगतात. सद्गुरू कृपेचे लक्षण सांगताना त्या एक सुंदर कथा पण सांगतात व सद्गुरूच कशी खरी माय असते ते समजावतात. श्री सद्गुरूंची कोमलता व अनुशासनता आई वडिलांप्रमाणे कशी असते ते सांगतात. त्या पुढे सांगतात, असा श्री सद्गुरूंच्या कृपेचा मेघ बरसल्यावर कोणाला काय मिळायचे हेही ठरलेले असते. त्यासाठी त्या एक कथा सांगतात. दयाळू सद्गुरू आपल्याला जीवनातील मॅरेथॉनमध्ये कसे सांभाळतात ते सांगतात.
साधकाने श्री सद्गुरूंनी दिलेल्या शक्तीबरोबर युक्तीने काय गोष्टी कराव्या हे समजावतात. सद्गुरूच त्रैलोक्याधार हे समजावताना श्री आनंदमयी मांची कथा सांगतात. असे हे श्री सद्गुरू साधकांचा कसा प्रतिपाळ करतात त्यासाठी चारधाम यात्रेतील अनुभव सांगतात. तसेच श्री सद्गुरू हे परब्रह्म कसे आहेत हे सांगतात. असा हा श्री सद्गुरू तत्वाविषयी अलभ्य माहिती देणाऱ्या अभंगाच्या विवेचनाची सांगता पूज्य सौताई सद्गुरूंची सेवा करताना वासना हे कसे विघ्न आणू शकते याची श्री संत काशीबाबा ह्यांच्या कथेने करतात. असा हा अतिशय सुंदर अभंग त्यांनी गूढार्थ समजावल्यावर त्याचा अर्थ अतिशय सोपा वाटतो. तीही त्या सद्गुरूंचीच कृपा आहे. धन्यवाद.